तर आज आपण चाललो आहे मुंबई ते म्हसळा. तसं तर आता भरपूर ब्लॉग आहेत त्या मुंबई कोकण रस्त्याबद्दल. रस्त्यात तर काही नवीन असं दाखवण्यासारखं नाही, पण प्रवास कसा गमतीशीर होतो तो मी तुमच्याशी शेअर करेन. तर नमस्कार मित्रांनो, आता आपण पहिले आपण जाऊया आपल्या गाडीकडे, सुरू करू चला, आणि मग नंतर आपण निघूया. ही अशी आपली लालपरी. तर आता वाजले सकाळचे 7 वाजले आणि आपण आपला प्रवास चालू करतो नवी मुंबईवरून. आणि आपण चाललो आहे वाकळ, म्हसायच्या जवळ एक गाव आहे, त्या मावशीच्या गावाला चाललो आहे, ते पूजा आहे तिथे. तर म्हणून आज एक दिवसाचा प्रवास आहे. सकाळी निघू आता, होतील 7:30 होतील निघता निघता, मला वाटतं पोचायला 12-12:30 होतील. त्याच्यानंतर पूजा आटपली का जेवण वगैरे आम्ही परत निघू. असा आपला आता प्रवास सुरू झाला. आपण निघालो नवी मुंबईवरून. तर नवी मुंबईवरनं आपण चाललो आहे म्हसळ्याला. ही माझी फॅमिली, आईचा मुलगा, वाईफ, आई. तर आम्ही चौघं आता चाललो आहे म्हसळ्याला. तर हा आपला मुंबई पनवेल हायवे, पण आपण जाणार आहे उरणच्या रस्त्याने. तो इथून आता खाली उरणचा रस्ता घेणार, कारण का कसं होतं आता पनवेलचा ट्रॅफिक परत भेटत राहणार. तर पनवेलचा ट्रॅफिक बायपास करायला बेस्ट ऑप्शन आहे आपला उरणचा हायवे घ्यायचा. तो डायरेक्ट आपल्याला पळस्पे फाट्याला उतरवतो. तो सगळा पनवेलचा जेवढा ट्रॅफिक आहे तो सगळा बायपास होतो. तर ते बरं पडतं. थोडा वेळ थोडं फिरून आहे ते, पण वेळ वाचतो जरा त्याच्यात. इथून आपला रोड चेंज होतो. सरळ गेलो तर आपण खारघर वाया असं बेलापूर करत आपण जातो पनवेलला. आणि इथून आता आपण सरळ जाणार पाम बीच रोड लागेल, तिथून सरळ आपला उरण हायवे, जो नवीन एअरपोर्ट चालू आहे काम किंवा चालू झालं आहे मला माहीत नाही एक्झॅक्टली, तो आपण डायरेक्ट तिथे कनेक्ट करणार. हे आपलं ताजमहल, ते महानगरपालिकेचं ऑफिस.
हा आपला JNPTचा नाका आहे इथे. हा वरून आला JNPT. हा लेफ्ट घेतला तर आपण जाणार पळस्पे. गाडी घेतला JNPT Uran आणि वाटच केलेला आहे. लेफ्ट मारून आपला प्रवास कंटिन्यू. आमचा झालेला आहे सनसेट. तिथे समोर दिसतंय ना काम चालू आहे, सगळं एअरपोर्ट इथे घराकडे. तर आपण आता पोहोचलोय पळस्पे फाट्याला आणि इथे जरा काम चालू आहे, त्यामुळे ट्राफिक आहे. आता इथून आपण घेणार लेफ्ट आणि हा लेफ्ट घेतला, हा रॉंग वेने आलाय कसं. आता इथून आपण लेफ्ट घेणार. हा लेफ्ट घेतला की हा चालू झाला आपला मुंबई गोवा हायवे. हा शाणा बघा, रोडवर असे भेटतच राहणार आहेत सारखे.
क्या बात है सर, क्या बात है सर, क्या बात है, ये बात है. अरे सर क्या.
आणि आता तर आता आपण पोचलो आहे थोडं, आता जस्ट एक पळस्पे क्रॉस केला, मला वाटतं हार्डली एक 5 किलोमीटर आलो. तर इथे एक MGLचं हे आहे, CNGचं स्टेशन आहे.
अच्छा,
सो म्हटलं तशी गरज तर नव्हती, गाडीची एकच पॉईंट फक्त गेला आहे, पण माझं कॅल्क्युलेशन होतं की इथे गॅस भरायचा, इथून डायरेक्ट माणगाव, आणि माणगावमध्ये भरल्यानंतर आपण मसायला जाऊन येतो परत रिटर्न माणगावमध्ये, आणि माणगावमध्ये भरल्यानंतर गाडी मुंबईला येईल.
ठीक है, समझ गया.
सो असं माझं कॅल्क्युलेशन होतं. म्हणून म्हटलं आता जे काय तो जेवढं बसेल तेवढं बसेल, तर आता भरूया आणि मग पुढे निघू. तर आता बघू किती गॅस लागतो. Work from home, work from car चालू आहे. आणि तिथे त्याने तिथे त्याचा अपर बेड घेतला आहे आणि हे आमची मम्मी झोपल्या. चला तर फक्त अजून एक हॉल्ट घ्यायचा आहे ब्रेकफास्टसाठी, तर बघूया कुठे आहे ब्रेकफास्ट. इथे I guess 400 gas बसला, तो भरून आता निघूया पुढे. ज्या दिवशी आपला मुंबई गोवा रस्ता पूर्ण होईल तर हा आपल्याला पहिला टोल आहे जो भरावा लागेल. तो कर्नाळा अभयारण्य जसं आपण उतरतो त्याच्यानंतर हा पहिला टोल येतो आणि त्यानंतर मग हा आपला पुढचा रोड मुंबई गोवा हायवे चालू होतो. अजून रोड पूर्णतः तेवढे तयार नाही झाले, पण टोल नाके पहिले उभे राहिलेले आहेत. ही गंमत आहे आपल्या रस्त्यांची, मुंबई गोवा हायवेची.
तर असं आपण आता पोहोचलो आहे वडखळ नाका. वडखळ नाक्याला पोहोचलो आहे. वडखळ नाका हा रोड बघा किती मस्त आहे. तर मित्रांनो, आता सांगायचं झालं तर पळस्पे फाटा ते वडखळ नाका एकदम म्हणजे रोड एकदम चांगला आहे. कुठे काम नाही चालू आहे, कुठे खड्डे नाही आहेत, काय नाही, एकदम बटर स्मूथ रस्ता आहे. म्हणजे सहज गाडी 90-100ने चालू शकते असा रस्ता आहे. सो म्हणजे प्रवासामधले आपले 60 किलोमीटर आतापर्यंत झालेले आहेत आणि आतापर्यंत एकदम मस्त रस्ता आहे. आणि काय मी आपला ॲज ऑलवेज चालक आहे, गाडी चालवतोय, बाकीचे आमचे सगळे झोपलेले आणि मी एकटा गाडी चालवतो. पण ठीक आहे, अशा प्रवासाची पण आपली एक मजा आहे. उठल्यानंतर ते होतील फ्रेश. आता फक्त आम्हाला एक ब्रेकफास्टसाठी हॉल्ट आहे. मगाशी मी घेणार होतो हॉल्ट, म्हणजे काय सात्विक झोपला आहे, मम्मी होते त्याला आता उठवू नको परत. म्हटलं ठीक आहे, तो आता उठेल आता तेव्हाच म्हटलं ब्रेकफास्टचा हॉल्ट घेईन. आता झालेत 8:40, 8:40 झालेत. मी 9 वाजेपर्यंत ब्रेकफास्टसाठी हॉल्ट घेईन असा माझा बेत आहे. बघूया आता, मग भेटूया परत पुढच्या हॉल्टला. मग इथून हा जो लेफ्टला कट आहे ना, हा तुम्ही घेतला की इथून डायरेक्ट तुम्ही अलिबाग. आणि आता आपण काय करतोय, आपण हा फ्लायओव्हर घेतो, त्याला वडखळ बायपास म्हणतात. हा फ्लायओव्हर घेतला आपण, वडखळ वगैरे बायपास करून आपण डायरेक्ट पुढे निघतो. आणि हे बघा JSWची कंपनी. क्लायमेट असं झालं की मला वाटतं पाऊस पडेल असं वाटतंय. Let's see, आता बाहेर कसं काय, गाडीत AC आहे त्यामुळे काय बाहेरचं क्लायमेटचं कळत नाही, बट बघूया पुढे कसं आहे. मुंबईवरून निघाल्यानंतर मुंबई ते डोलवी एकदम मस्त रस्ता. तर डोलवी जसं आपण क्रॉस करतो ना, तर तिथे आता इथे मला वाटतं फ्लायओव्हर येणार आहे. फ्लायओव्हरचं काम पेंडिंग आहे, अजून दिसत नाही, ते काम चालू आहे बट अजून भरपूर काम पेंडिंग दिसतंय. सो इथे आहे तसं सर्व्हिस रोड केलेलं आणि चांगलं आहे, म्हणजे असं खराब असं नाही आहे. सर्व्हिस रोडने जावं लागतं म्हणजे जिथे फ्लायओव्हरचं काम होणार आहे, पण चांगलं आहे, ठीक आहे. म्हणजे असं कंप्लेंट करण्यासारखं नाही आहे. नीट प्रॉपर कॉन्क्रीटचा सर्व्हिस रोड बनवला आहे, म्हणजे एकदम नीट शेपमध्ये आहे. तर नमस्कार मित्रांनो, आपण आता कोलेटी म्हणून एक गाव आहे तिथपर्यंत पोहोचलो. आणि टू बी एक्झॅक्ट सांगायचं आहे ना, 80 किलोमीटर नवी मुंबईपासून गाडी आणली आणि मस्त रोड होता. तर आता हा रोड आहे ना, इथे थोडं काम चालू आहे.
इथे काम चालू आहे. कोलेटी म्हणून गाव आहे. कोलेटी गावाचा असं एक बोर्ड लागतो, त्या बोर्डपासून बरोबर तिथे ह्याचं काय काम अजून पेंडिंग आहे, इथे झालेलं नाही आहे काय, पण ठीक आहे, मॅनेजेबल आहे. एकदम वाईट पण नाही म्हणता येईल आणि चांगलं तर नाहीच म्हणता येणार, पण ठीक आहे, मॅनेजेबल. बट 80 किलोमीटर एकदम मजा आली गाडी चालवायला, एकदम मजा, म्हणजे काहीच प्रॉब्लेम नाही, कुठे काय डायव्हर्जन नाही, काय नाही, काय नाही. सो आता आपल्याला फर्स्ट डायव्हर्जन लागलं म्हणून म्हटलं तुम्हाला पहिले इन्फॉर्म करूया की जे कोणी मग यायचा प्लॅन करत असेल त्याप्रमाणे त्यांना थोडा अंदाज येईल रोडचा. आणि दुसरं सांगायचं झालं ना तर 80 किलोमीटरमध्ये मला 5 CNG pump भेटले. सो पळसपेपासून ते आता हे कोलेटी म्हणून गाव असं काहीतरी दिसत होतं बोर्ड, तर तिथपर्यंत मला 5 CNG pump भेटले. सो तो एक CNGचा एक काय आता मला वाटत नाही एवढा प्रॉब्लेम झाला पाहिजे, कारण का मी पण मगाशी CNG भरलं, हार्डली मला एक 5 मिनटं लागले, 5 मिनटात CNG भरलं आणि परत आपल्या प्रवासाला सुरुवात केली. ठीक आहे, ठीक आहे. तर आता परत आपला एक चांगला रस्ता चालू झाला. तर बघूया आता पुढचा जसा असा अपडेट असेल तसं तुम्हाला मी प्रवास पुढचा दाखवतो. तर अशी क्विक अपडेट अशी आहे की नागोठण्याला पोचतोय आता मी आणि तिथे लागला आहे भरपूर मोठा जाम, भरपूर. तर तुम्ही पहा, दिसत असेल ना तुम्हाला एकदम लांब ती बघा अशी सरळ लाईन. आता किती वेळ जातो इथे माहीत नाही, बघूया आता. हे अपेक्षित नव्हतं मला, कारण का हा पॅच तसा काय ट्रॅफिकवाला नाही आहे आणि आज काय सुट्टी पण नाही अशी नाही आहे, तर का ट्रॅफिक आता होतोय माहीत नाही. शक्यतो आता ॲक्सिडेंट असणार आहे, कुठली तरी गाडीचं ब्रेकडाऊन, हे दोनच कारणं असू शकतात ज्याच्याने इतका ट्रॅफिक झाला. तर बघूया किती वेळ लागतो यातनं निघायला आपल्याला. एक पॅच होता तो नागोठण्याचा टर्न जिथे आहे ना, जसं गावा एक रस्ता गावात जातो आणि आपला एक आपण जर मुंबईकडनं आपण कोकणात येतोय तर आपण लेफ्टने येतो, तर तिथे ट्रॅफिक झालेला. तो एक अर्धा किलोमीटर गेले, 15 मिनटं गेले, पण ठीक आहे, तिथून निघालो आणि रोड पण चांगला झाला. सो बघूया, चला परत थोडा डिस्टन्स कट करतो, मग भेटू आपण.
तर आपण पोहोचलो आता वाकणला. हा रस्ता बघाल ना, हा लेफ्टने जो येतोय, तर हा आपण जर खालापूर हायवे घेतला, जे इमॅजिक आहे ना, ॲडलॅब्स इमॅजिका, तो रस्ता जर घेतला पालीचा गणपती करत आपण या रस्त्याला इथून आलो की इथे कनेक्ट होतो. तर हा एक सेकंड ऑप्शन आहे. म्हणजे पहिले हा रोड खराब होता जो आपला कोकणातला, तर मोस्ट ऑफ लोक ह्याच रोड, मी स्वतः पण तोच रोड हे करायचो, कारण का बरं पडायचं. थोडा फिरून आहे, 10 किलोमीटर एक्स्ट्रा जातात आणि खालापूरचा टोल लागतो. पण ठीक आहे, म्हणजे रोड चांगला होता, पण आता गरज नाही, कारण का आतापर्यंत आपण किती एक 80-90 किलोमीटर, 90 किलोमीटरच्या आसपास आपण क्लॉक केलं आहे आणि त्यातनं हार्डली फक्त 1 किलोमीटरचा रस्ता फक्त खराब आहे, पण बाकीचा रस्ता बघाल ना तुम्ही, मस्त अगदी सुंदर होता. आणि आता आपलं एकदम असं कोकणाचं फील झालं आहे ना, डोंगर अगदी मस्त, आकाश पण बघायला एकदम मस्त निळं निळं, तर बघायला एकदम मस्त वाटतं आणि एकदम असं मूड ना रिफ्रेश होतो आणि गाडी चालवायला मजा येते त्यामुळे. आता आमची मंडळी तर काय, आमची मंडळी तर झोपलेली आहे, पण ठीक आहे, मला कसं ड्रायव्हिंगचा वेट असल्यामुळे माझी ड्रायव्हिंग वगैरे मी एन्जॉय करतो. नमस्कार मित्रांनो, आता आपण पोहोचलो श्रीकार ढाबाला. ते इंदापूरच्या जस्ट जवळच आहे, मला वाटतं हार्डली एक मला वाटतं 5-7 किलोमीटर अगोदर आहे इंदापूरचं. आणि इथे थांबायचं कारण म्हणजे इथून काय होतं, नवी मुंबईवरून इथे बरोबर एक्झॅक्ट 100 किलोमीटर होतात. सो बऱ्यापैकी डिस्टन्स पण कवर होतो आणि हॉटेलसुद्धा चांगलं आहे. आणि ह्याचा मला एक प्लस पॉईंट असा आहे की एक्झॅक्ट या हॉटेलच्या समोर आहे ना, तिथे तुम्हाला दाखवू ना, तर तिथे MGLचा CNG pump आहे समोर ना, एक्झॅक्ट MGLचा CNG pump आहे. तर माझे कसे दोन्ही काम होतात. आता मी ते नाश्ता करेन, CNG भरेन आणि मग निघून जाईन. तर बस बरं पडतं ते असं. तर आता बघूया पुढे जाऊ. आणि हा हॉटेल, आणि तिथे एक मला बरं काय पडतं, इथे पार्किंग पण मस्त शेडेड आहे, तर सावळीत गाडी राहते आणि हॉटेल पण मस्त आहे, वॉशरूम क्लीन आहे, पार्किंग मोठी आहे, तो एक बरं आहे. तर इथं आपली लालपरी उभी आहे. तर चला नाश्ता करूया आणि मग भेटूया परत रस्त्यावर. तर आता हिने ऑर्डर केले आहे पुरी भाजी आणि मम्मीचं तर काय नेहमीप्रमाणे ओनियन उत्तप्पा. आणि हा बघा, हा काय खातोय बघा. झालं, याने संपवलं. सात्विक, तू संपवलं? तुझं संपलं?
हा, देते देते.
सात्विक बघ, तुला काहीच ऑर्डर नाही केलं.
एक मिनिट, एक मिनिट.
माझे पोहे आले, तर मी आता माझे पोहे खातो.
ठीक आहे, चला. हा, असा आता आपला नाश्ता झालेला आहे. आपण आता आपला पुढचा प्रवास चालू करूया. ठीक आहे, चला भेटूया मग पुढचा रस्ता. हां, आपण पोहोचलो आहे तळा इंदापूर चौकात आणि इथे लागला आता खूप ट्रॅफिक. दुसऱ्यांदा असा प्रवासात ट्रॅफिक लागलाय. हा बघा, हा बघा, हा पोरगा बघा कशी मस्ती करतोय, गाडी चालवायला देत नाही मला. ते हाय यो इथे असं कर यो यो. ट्रॅफिक, बापरे ट्रॅफिक बघ किती आहे, किती ट्रॅफिक. काय करायचं या ट्रॅफिक.
हॅलो.
मित्रांनो, परत एक अपडेट. मगाशी काय झालं की माणगावमध्ये इतका ट्रॅफिक लागला की तो जो आपण माणगावला पोचल्यानंतर राईड घेतो मसाल्यासाठी, तर इतका ट्रॅफिक होता की ते सगळं त्या गडबडीत दाखवता झालं ना. तो माणगाववरून आता राईड घेतला आहे. आता वाजले 12, मला वाटतं पोचायला मला अजून एक तासभर लागेल, तर 1 वाजेपर्यंत मी पोचेन असं अपेक्षा आहे. तर बघूया पुढे रोड कसा आहे त्यावर मग, कारण एक सर्वात मोठा प्रॉब्लेम म्हणजे CNG. तर CNG मला इंदापूरला भरायचं होतं, कारण तिथे एक ठराविक माझा एक CNG pump आहे, तर तिथे मला CNG नेहमीच भेटतो. पण ह्या टायमाला असं झालं की तिथे CNG available नाही. सो तो माझा एक मोठा प्रॉब्लेम झाला. बघू आता ह्या पुढे तर मला आता अपेक्षा नाही CNG भेटायची, बट भेटला तर ठीक आहे, नाही तर मग पेट्रोलवर चालवायला लागेल. बघूया कसं होतं, जे काय होईल आपण एन्जॉय करूया प्रवास. बाय. माणगाव ते म्हसळ्याचा रस्ता, आणि हा रस्ता इतका सुंदर आहे, म्हणजे हा पूर्ण कॉन्क्रीटचा बनलेला आहे. आणि आपला मुंबई गोवा हायवे अजून जेवढा चांगल्या परिस्थितीत नाही तेवढ्या चांगल्या परिस्थितीत हा रस्ता दिसतोय. असे रस्ते असले की गाडी चालवायला सुद्धा खूप मजा येते. हे हिरवेगार झाडं, वरचं मस्त निळं आकाश आणि असे मोकळे रस्ते, अजून काय हवं.
कळलं का त्यांना हात करून आणतो.
तर अशा रीते आम्ही आता पोचलो आहे म्हसळ्याला. तर प्रवास अतिशय सुंदर झाला, रोड अगदी मस्त होता, फक्त आम्हाला CNG भेटला नाही आणि ट्रॅफिक भरपूरच भेटला. अशा रीते आमचा हा सात्विक आता मस्ती करायला लागलाय, कारण का त्याच्यात ती मावशी आजीच्या घरी आला ना तो. तर कोकणात आलो आणि देवदर्शन नाही झालं असं तर होणार नाही कधी. तर आता आम्ही म्हसळ्याला आलो होतो. म्हसळ्यापासून थोडं पुढे वाकलघर म्हणून आहे, ते माझ्या एका नातेवाईकांच्या घरी घराची पूजा होती. तर आता ती पूजा आम्ही केली आणि ती पूजा करून आता आम्हाला रिटर्न आम्ही मुंबईला चाललो आहे. तर रिटर्न मुंबईला जाताना विचार केला, जाता जाता आता कोकणात आलो आहे तर देवाचं दर्शन तर झालंच पाहिजे. तर आम्ही आता इथून आलो आहे दिवेआगरचं सुवर्ण गणपतीला. तर इथे आता गाडी पार्क केली आहे, तिथं पाठी बघताय गाडी पार्क केली आहे. आता आपण देवाचं दर्शन करूया. आता आत बघूया, शूटिंग अलाउड असेल तर मी तुम्हाला दाखवेनच, नाही तर मी तुम्हाला बाहेरचा परिसर दाखवतो. तर मित्रांनो, आपण इतिहास पाहायला गेलो तर ह्या मंदिराचा इतिहास असा की 17 नोव्हेंबर 1997ला संकष्ट चतुर्थीच्या दिवशी गावातील एक महिला होती, द्रौपदी दर्गा पाटील नावाच्या, तर त्यांच्या सुपारीच्या बागेत काम करत असताना लागवड करत होत्या, तेव्हा त्यांना एक तांब्याची पेटी सापडली आणि त्या पेटीला जेव्हा उकळून पाहिलं ना, तर त्यात ही गणपतीची म्हणजे मूर्ती नाही आहे, म्हणजे मुखवटा म्हणतो ना आपण, तो सापडला होता. आणि ही म्हणजे जी आपण मुखवटा म्हणतो, हा मुखवटा अगदी 1 किलो 325 ग्रॅमचा होता. आणि आपल्या म्हणजे एक सरकारचा एक नियम होता, म्हणजे 30 फुटाच्या खालची जर काय वस्तू असतात त्या आपण सरकारच्या ताब्यात, पण ही 3 फुटावर सापडल्यामुळे ही सरकारला जमा नाही केली आणि ही मंदिरात ठेवण्यात आली. आणि तेव्हापासून ही जो मुखवटा भेटला आणि मंदिरात ठेवला, तेव्हापासून दिवेआगरला एक वेगळीच प्रसिद्धी मिळाली. इथे टुरिस्ट भरपूर वाढले, म्हणजे होमस्टेज आणि खाण्यापिण्याच्या सोयी इथे झाल्या, जेणेकरून दिवेआगर एक कोकणातलं प्रसिद्ध जागा झाली. पण बोलतात ना की काही वाईट लोकांची बोलतात ना जेव्हा बुद्धी फिरते, तर असंच एक 24 मार्च 2012ला एक अशी घटना घडली की ही जी मूर्ती होती म्हणजे मुखवटा, तो चोरी करण्यात आला. तिथे 2 सुरक्षा रक्षक होते, पण त्यांचं खून करून ती चोरी करण्यात आली. नंतर काही वर्षांनी सगळे दरोडेखोर पकडले गेले, पण जी मूळ मुखवटा होता हा वितवण्यात आला होता, पण तो आता परत सापडून त्याला परत जी जशी जुनी आकार होता तो देऊन परत मंदिरात ठेवण्यात आला. आतमध्ये फोटो शूटिंग अलाउड नव्हती, तर ते आतमध्ये फोटो करता शूटिंग करता नाही आली, म्हणजे बाहेरून आहे ते सगळं मी तुम्हाला दाखवलं. आणि हे बघा, लहान पोरांसारखे गोळा खात आहेत, जीवा दाखवत एकमेकांना. कसं वाटलं मंदिर?
फोटो काढते.
ते मला बोलले फोटो काढायला.
ते पण.
हे बघा, देवदर्शन करून गोळा वगैरे खाऊन मजा करताय.
आम्ही आता प्रस्थान करतोय.
चला.
तिथे एक नारळ पडलेला आहे, घेऊन येऊ.
नको का? हा बघा कसा झोपलाय मस्त.
चला तर आता पुढचा प्रवास आपण कंटिन्यू करूया.
मम्मी तुमचा कसं राहिलं?
तर आता हे आपलं देवदर्शन झालं. आता जरा जाऊया आपण दिवेआगरचा मस्तपैकी सुंदर असा समुद्र किनारा पाहूया आणि तुम्हालाही दाखवतो.
जेवल्यासारखं वाटलं.
हे आता न लाजता आपण मागितलं म्हणून सगळं भेटलं.
आपण
हां, तर इथं आपण आता पोहोचलो दिवेआगर बीचला. दिवेआगर बीचला आलोय आपण, थोडंसं जरा एन्जॉय करू. कोकणात आलो आणि बीचवर नाही आलो तर कसं काय होणार.
त्याच्यामध्ये माती टाकतात कोणत्या ह्याच्यात ना?
से मामा यू मामा त्याच्यात फिश आहे. आई बघ कशी करते, एक एक आई कशी करते, एक सात्विक
हे बघ बाबू,
हे बघ आई कशी करते, एक.
हे बघ, हे बघ, इथे.
तर अशा पद्धतीने आपली आजचा ब्लॉग हा इथेच संपतोय. तर कसा हा तुम्हाला प्रवास वाटला मला नक्कीच कळवा. परत भेटूया नवीन एका ब्लॉगमध्ये. चला बाय.